शुभमन गिलच्या कर्णधारपदाची पहिली परीक्षा जवळजवळ पार केली आहे. ज्या मालिकेत प्रत्येक सामन्यात पराभवाचा धोका होतो, त्या मालिकेत भारताने दोन सामने जिंकण्यात यश मिळवलं आहे. भारतीय संघाच्या फलंदाजांनी आणि गोलंदाजांनी अद्भुत खेळ खेळलाय, पण त्यापैकी एक खेळाडू असा होता जो सर्वात मोठा हिरो म्हणून उदयास आलाय. त्याने मालिकेतील पाचही सामने खेळले असून ब्रिटिशांचा शेवटचा विकेट घेऊन टीम इंडियाला मालिका बरोबरीत आणण्यात मोठी भूमिका बजावली आहे. ओव्हल येथे खेळल्या गेलेल्या शेवटच्या कसोटी सामन्यात जेव्हा इंग्लंडला जिंकण्यासाठी फक्त सात धावांची आवश्यकता होती, तिथे मोहम्मद सिराजने षटक टाकले आणि गस ॲटकिन्स समोर उभा होता. ॲटकिन्स हा गोलंदाज असला तरी तो चांगल्या फलंदाजीसाठी ओळखला जातो. सर्वांना माहीत होतं की ॲटकिन्स एकही मोठा स्ट्रोक खेळला तर सामना तिथेच संपेल. परंतु मोहम्मद सिराजने या षटकाच्या पहिल्याच चेंडूवर गसला आऊट केले आणि सामना तिथेच संपला. भारतीय संघाने हा सामना सहा धावांनी जिंकला असून या सामन्यात मोहम्मद सिराजने एकशे नव्वद धावा देऊन नऊ विकेट घेतल्यात. त्याला सामनावीराचा पुरस्कार देखील देण्यात आलाय. यावेळेस मोहम्मद सिराज म्हणाला, प्रामाणिकपणे सांगायचं तर हा क्षण खूप अद्भुत आहे. पहिल्या दिवसापासूनच आम्ही लढणार हाच निर्धार केला होता आणि आज त्याचं फळ असं मला मिळालेलं पाहून खूप छान वाटतंय. आज माझं एकच लक्ष होतं की चांगल्या लाईन आणि लेंथमध्ये गोलंदाजी करणं, ज्यामुळे विकेट्स मिळतील किंवा धावा जाऊ देत. मी फक्त चांगल्या टप्प्यावर चेंडू टाकण्यावरती लक्ष केंद्रित केलंय. माझ्या मनात खात्री होती की मी हे करू शकतो. मी गुगलवरून बिलीव्ह हा एक फोटो डाउनलोड केला आणि माझ्या मोबाईलवरती तो वॉलपेपर म्हणून ठेवला आणि हे मी करू शकतो हे मला माहीत होतं.